तिथं चिकन तिथं.
किती झालं?
पोंगतच नाही दिले, पोंगत नाही.
आमच्या माथ्यावर 6 बॅगा होतो, 24 पोते आलं.
चांगलं.
म्हणजे आम्ही ते 30 पण त्यात पाच सहा पोते असं कायच नाही आलं खराब, हलकं उपन झालं ते. तिथं चांगलं झालं सोयाबीन, पण ते काय झालं, त्यांची ओली लावली त्यानं, तर ते पाच सहा पोते काही कामात नाही.
हो. नाही हो का?
चिक्क्यात झालं, चिक्क्यात 34 पोते झालं.
उद्या
आता उगाड, आता सुकली जमीन, आता चांगलं नाही सोयाबीन. आता आता कांदाही होऊन राहिला, हिरव्या होत्या ते आता होऊन राहिला. नाही पकड बॅगा समोर हार्वेस्टर काय तिथं हार्वेस्टरचं.
मशीन ना.
सोयाबीन आहे म्हटलं चांगलं 2% पुऱ्या मार्केटात.
या देवस्थानची माहिती जी आहे, माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला सांगतो. नाही, याचा इतिहासच आमच्यापाशी नाही आहे. पहिली गोष्ट, हा देवस्थान एवढं पुरातन आहे का इथं असे कयक महंत होऊन गेले आणि प्रत्येक महंताची एका एका मंदिराचं एक एक मंदिर बनलं आहे. आणि काही काळानंतर इथं समजा परिस्थिती नसल्यामुळं मग समजा समाधी झाली आहे.
माझ्याकडे म्हटलं
हे देवस्थान जे आहे हे समजा 1365मधली गडी आहे, त्याच्या आधी देवस्थान आहे.
2100 रुपये.
असे आम्हाला आमचे आजोबा सांगत होते. मी तर प्रत्यक्ष पाहिले नाही, कारण का मी तर 60च वर्षाचा आहे.
नाही घेत म्हटलं कोणी.
पण मी जे आमच्या वाडवडिलांचे सांगितला इतिहास आहे हे मी तुमच्यापर्यंत आणून राहिलो आहे. बाकी यात दुसरं काही नाही आहे. आणि या आमच्या कार्य या देवीच्या महोत्सवाले सर्व गावाचं सहकार्य असते आम्हाला. आम्ही इथचे मेन पुजारी आहे, आजचेच नाही आहे, तो पूर्वीपासून आहे. बाप दादे आजो पंतोबा सर्व आमचा परिवार इथंच आहे सर्व. हे देवीचं फार मोठे महात्म्य आहे. या देवीचं दिवसातून 3 रूप होते. सकाळी तुम्ही 7 ते 10पर्यंत यान तुम्हाला रूप असं वेगळं वाटते आणि नंतर 12-1च्या नंतर यान तर रूप तुम्हाला वेगळं वाटते, 4 नंतर यान तर रूप तुम्हाला वेगळं वाटते. इथं आजही मोठे मोठे म्हणजे जातं, उखय, पाटं हे म्हणजे पाहण्यालायक आहे. आणि पाण्याची नांद, नांद म्हणजे कमीत कमी एकाच दगडाची आहे, पण कमीत कमी 10 ते 12 गुंडाची नांद आहे. जातं इथं असं आहे का 25 माणसाला असं कळावर नाही होत, एवढं मोठं जात आहे. हा पूर्वीचा इतिहास आहे. याचे आम्ही मेन पुजारी आहे. याच्या आधी माझे भाऊ शंकरपुरी होते. आता ते मटकाच्या कोरोनामध्ये समजा त्याची देव आज्ञा झाली. आता त्याच्या जागेवर सध्याच्या घडीला मी आहे.